मी रमेश जयराम देशमुख, मुक्काम पोस्ट कोतुळ, उत्पादक सभासद. आणि आता काही लोक म्हटले बोलू नका, बीजे बोलले ते सभासद आहे, मी सभासद आहे, हे काय घर नाही आहे इथं, हा कारखाना आहे माझ्या. आता मला काय फार याच्यावर भाषण करायचं आहे, माझं लईच ज्ञान आहे का माझा अभ्यास आहे अशातला भाग नाही. हा वालावर फारही बोलायचं नाही, कशावरच बोलायचं नाही. पण मला एकच बोलायचं आहे का सहकारी संस्थेमध्ये असो नाही तर कुठेही असो, बऱ्याच वेळा जनरल मिटिंग असते ना, त्या मिटिंगमध्ये हे लिहिलं जातं ना प्रोसिडिंग. प्रोसिडिंग लिहितात का बोय? लिहिलं तर फक्त सुईचं फायद्याचं तेवढंच पुढच्या याला दाखवतात का? म्हणजे आता मागच्या वेळेला ते नाव बी घेत नाही मी लागलं तर, पण आदरणीय आमदार साहेबांनीच सांगितलं होतं का ज्यांनी ज्यांनी हा उद्योग केला मागच्या वर्षामध्ये आपण सगळ्या तालुक्यांनी ते पाहिले, मोबाईलमध्ये पाहिले, कुणी ज्यांनी काही ते दाखवले, ते किती खोटं दाखवले खरं मला माहीत नाही, पण ते दाखवले, त्याच्यावर कोणी आक्षेप घेतला नाही, याचा अर्थ ते खरं आहे. आणि मग हे एवढं दाखवलं काही कोटीनं रुपयाचा गुताडा दाखवला, मग कोटीनं रुपयाचा गुताडा दाखवला. आणि आता आपण म्हणतो समजा आत्ताही काही जबाबदार माणसं म्हणले त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. मला तर असं कळालं का त्यांच्या ग्रॅज्युएटे बिज्युटे ते काही पैसे विचार त्याच्यासहित खाड्यासहित सगळ्यांना पैसे देऊन टाकले. मग एवढे थांबा, नंतर बोला तुम्हाला काय बोलायचं असलं ते, कारण मी सभासद ज्यांना ऐकायची मानसिकता नाही त्यांनी निघून जायचं, त्यांना कुठं बांधून ठेवेल. ज्यांना घरी काम आहे त्यांनी ढळायचं आणि जायचं निघून. तुमच्या अजून काही तर मिटिंग संपेपर्यंत थांबलं बाय असं काही नवस नाही. आणि वर्षातून एकदा याला बोलायचं नाही, त्यांनी बोलायचं नाही, मी मिटिंग कशाला झक मारायला घ्या आता. मग आता मला एक कळालं नाही, ह्या ज्या लोकांनी 4-2 ते काय माझे दुश्मन नाही, माझे मित्र आहेत, ते काय मला त्यांचं वैयक्तिक म्हणून बोलायचं नाही. पण आत्ता जे माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं ते नाईकवाडी आहे, ते नाईकवाडी फक्त पगार 1.5 कोटी त्यांना जास्त द्यायला लागेल, 75 लाख रुपये द्यावा लागेल, काय असेल तो, मी म्हणतो 50 रुपये जादा द्यायला लागेल, त्याच्यामुळं तो माणूस घ्यायचा नाही. म्हणजे मला अक्कल कमी आहे. माझा एखादा माणूस समजा बेस याग्री झालेला अनुभवी, ज्यानं कृषी विद्यापीठात उद्योग केला, त्याला एखाद्या चांगल्या उद्योगपतीनं कामाला ठेवायच्या ऐवजी मी कमी पगारात काम करतो म्हणून मला ठेवायचं, असा प्रकार आहे हा. मला वाटतं मध्ये एक काळ मी ऐकला होता का चिनिंग प्लांट होता यांचा, संभाजीराजे थोरातांचा, आणि त्यांच्यावर जो माणूस होता तो काही दिवस तो चिनिंग प्लांट तोट्यात चालला, पण त्याला चालवणारा माणूस चांगला आला तर त्यांनी तो चांगला हलवला. म्हणजे जर तुम्ही फक्त 75,000 पाहून जर काही लाखानो रुपयाची नुकसान करणार असाल, मला हे गणितच कळा ना तुमचं, का तुमच्या सुईवर नाही म्हणून घेतला नाही, ते बाकीचे बोलायला लाजतात, मला काही घेणं नाही. <laughs> आलं का लक्षात? मग मला एक दुसरं बोलायचं आहे पुढचं. तुम्ही सगळ्यांनी ते टीव्हीवर पाहिलंय, यांनी काही कोटीनं भ्रष्टाचार केले बुवा. मला एक गणित कळालं नाही, ह्या ज्या 4-5 लोकांनी एवढे पैसे, आता काहींचे नावं आले नाही, बाईट आली नाही म्हणून त्यांचे नावं कळाले नाही, त्यांचे राजीनामे घेऊन टाकले नाही तर तुम्ही त्यांची बाईट देणार होते बरेच लोक, पण ते आता सांभाळून घेतलं तुम्ही, मला त्याच्यात खोलात जायचं नाही. पण ज्या लोकांनी हे एवढे पैसे केले, आत्ताही काही लोक म्हणले त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, बरोबर आहे ना? मागच्या वर्षी म्हणले होते, प्रोसिडिंगला आहे का होते?
नाही आहे. म्हणजे प्रोसिडिंग तुमच्या सुईवर लिहिलं का तुम्ही? कारण तुमच्या हातात आहे ना सत्ता, ज्याच्या सत्ता हातात ससा तोच पारधी. मग आता मला एक दुसरा प्रश्न तुम्हाला विचारायचा सगळ्यांना, ह्या ज्या 4-5 लोकांनी हे काही कोटीनं रुपये काढले असं तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे, बरोबर आहे ना? त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. मला एक गणित कळाना, ह्या लोकांनी हे एवढे पैसे काढेपर्यंत संचालक बोर्डांनी त्यांच्याकडे कोऱ्याच्या कोर सह्या करून हे कुठं दुबईला गेलते का? मला हेच कळालं नाही. यांनी एवढे पैसे काढच तर हे काय करीत होते? म्हणजे त्याचं उदाहरण एक सांगतो तुम्हाला आता मी, माझ्याकडे आहे पान नंबर 17 आहे, तुम्ही नंतर पहा, आता नका पाहू. पान नंबर 17वर सगळे जे जे माल घेतात ना, म्हणजे गंधक असेल, लोखंड असेल, ग्रीस असेल, नटबोलट काय ते सगळ्या खरेद्या, त्याच्यातले एक दोनच उदाहरणं मी सांगतो. मागच्या वेळेला प्रकाश नवलेंनी काही गोष्टी मांडल्या होत्या. म्हणजे एक रिकामी गोण एक 4-5 वर्षापूर्वीची खरेदीची किंमत पहा तुमच्याकडे सगळ्या गावावाले, आणि ती गेल्या वर्षीपासून 5 ते 6 रुपयाने कमी झाली. 15 रुपयाच्या गोणीमध्ये 5-6 रुपये कमी झाली एखादा माणूस सभासद बोलल्यामुळं. तसं सगळं पान पहा तुम्ही, ग्रीस पहा, अमकं पहा, तमकं पहा, त्याच्यात 5-50 रुपये किलोचा फरक झाला. ते जाऊ दे, मला कमीत कमी बोलायचं आहे मला. म्हणजे 1 किलोमध्ये किंवा एक रिकाम्याच्या गोणीमध्ये जर 5 आणि 6 रुपये 15 रुपयाच्या गोणीमध्ये, तुमच्या करताच बोलतो आता मी, तुम्हाला फक्त कारखाना चालवायचा आहे. म्हणजे मला आता मला बोलायचं नाही त्याच्यावर, कारखाना मला शेती चालवायची आहे, मला शेती चालवायची आहे. पण जर 1500-1600 रुपयाला जर याची खताची गोण येत असेल 10-26ची 1840ची, आणि मी जर ती 2200 रुपयाला 2500 रुपयाला खरेदी करीत असलो, आमच्या बापानं चालवली का ती शेती? चालेल का? तुम्ही सगळे शेतकरी आहे, चालेल का? हे सगळा पान नंतर तुम्ही पहा, ह्या सगळ्या खरेदींचे आकडे पहा. मग हा जो आता म्हणले ना तो खर्च येतो कशाचा, हे तयार करायला साखर, तो खर्च हा इथं वाढवतोय. ह्या सगळंच खर्च. आता तुम्ही विचार करा, कारखान्याची ही सगळी मालमत्ता आहे, याच्यामध्ये खरेदीला बेरिंगा किती, बुशिंगा किती, चुना किती, गंधक किती, वायर रोप किती, टायर किती, वेल्डिंगचे रॉड, शंभरानी वस्तू आहेत. किती? शंभरानी वस्तू. मग जर अशा रिकाम्या गोणपाटात जर 5 रुपये खायले 15 रुपयाच्या, तर ह्या सगळ्या खरेद्यांमध्ये जर असं चाललं, कसं काय कारखाना उजरल? तुम्ही 100 कोटी दरवर्षी आणले तरी कसं काय चालेल? मला हे मला येड्याला कळून राहिलंय भाऊ. मग आता तुम्हाला किती कळत आहे मला माहीत नाही, पण मी हे वाचलं, मला वेड्याला हे कळत आहे. मग असं असलं ना तुम्ही तरी म्हणता आपल्याला कारखाना चालवायचा आहे, किती कर्ज झालं तरी चालवायचं आहे. किती कर्ज म्हणजे किती? मला हे गणित कळालं नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी करीत असताना चांगले माणसं बोलायला लागले का कुणीतरी म्हणायचं हे खाली बस. अरे हे फक्त संचालक बोर्डाला ही मिटिंग एकदाच आहे, हे जे सगळे बागले हे उद्योग, आता हे सगळे संचालक उठले, मी त्यांच्यात होतो, आता चालले वाढवायला, काय ऊस वाढवायला. मला सांगा, त्यांचे जेवढे सभासद वर बसले संचालक, त्यांच्या घरा गावात वाढवा ना ऊस तुम्ही, इकडे तिकडे हिंडस्तवर.
तुमच्याच गावांनी ऊस आहे का? म्हणजे सगळ्यांचं तसंच आहे ना. लोक ऊस का लाविना, का लाविना ऊस? तुम्हाला जर परवडना, आपण जर माझा प्रपंच त्याच्यावर आहे. मी तुम्हाला सांगू का, गेल्या वर्षी मी 9 एकर ऊस चाऱ्याला दिलाय 2200 रुपये टनानी, पाष्टासहित आणि वाड्यासहित. फार कमी ऊस आलाय माझा. माझं पोरगं शेती त्यांनी ताब्यात घेतली आता जवळपास. तो म्हणतो ऊसच लावायचा नाही. म्हणजे मला पुढच्या वर्षी मला कारखाना लढायचाच नाही. माझी तर अशी विनंती तुमच्या वतीनं का अजून 10 वर्ष इलेक्शनच घेऊ नका, यांनाच संचालक राहू द्या. ठराव घेऊन टाका, ठराव घ्या, ठराव घ्या. तुम्ही यांनाच 10-20 वर्ष ठेवा, फक्त कारखाना चालवा, किती कर्ज होऊ द्या पण कारखाना चालवा. म्हणजे मला साखरच नाही मिळायची दिवाळीला. मी सगळा 8-9 एकर ऊस चाऱ्याला दिला, चाऱ्याला 2200 रुपये टनानी, वाड्यासहित आणि पाष्टासहित. म्हटलं बरं झालं नाही, किती पैसे आले इकडं वाढले. मग वाड्यात आणि पाष्टात तेवढे पैसे माझे उलटे वाढले आणि ते एकरक मी आले. म्हणजे मी असा विचार करतो की जो मी 700-800 आमच्या भावांनी मिळून 700-900 टन ऊस इकडच्या तिकडचं भाव द्या, इकडचा आपल्या तालुक्यात घालणारा माणूस, मी जर ऊस लावायचं बंद झालोय, माझं पोरगं म्हणतो ऊसच लावायचं नाही, त्याच्यात काय आहे? देवा शपथ. आता 2-3 एकर आहे, तो त्यांनी तिकडून नारायणगावून बियाणं आणले तो चरकाला द्यायला, ते नगाव जातोय ना, म्हणजे कारखान्याला पुढच्या वर्षी मी उत्पादक सभासदच नाही, अशी परिस्थिती आहे. आणि तुम्ही ऊसवाला तुम्ही उठले आणि गेले. माझी नाळी शेंबडाची खालच्या वाटावर आली आणि मी यांना म्हणलो, अय ते शेंबड पूस, तुम्ही ऐकल का माझं? अरे काय चाललंय, साधं गणित आहे ना, बाजार भाव चांगला द्या. आणि तुम्ही इकडं जेवढे पैसे वाहतुकीला घालता, तो कवळा ऊस आणता, आमची रिकव्हरी मारिता तुम्ही, मारिता मारिता. आणि मग त्याच्याऐवजी त्या जे भाड्याचे पैसे ते आमच्या इथं जर घातले, आम्हाला ऊस लावा सांगायला यायची गरजच नाही. तुम्ही आम्हाला कळत आहे आमचा प्रपंच आणि आमचा फायदा. तुम्ही 3500 रुपये जर भाव द्या, तुम्ही नाही म्हणले ना तरी लोक बळच नोंदी करतील येऊन इथं. अशी परिस्थिती आहे. तुम्ही आता बोलायचं त्यांना, जनरल मिटिंग दररोज नाही, आपण भाऊ घरी. आता इथं मी सभासद आहे, मला स्वातंत्र्य आहे इथं बोलायचं. तेव्हा पर्वतराव हे सगळे जे तुम्ही उठाता आणि गावोगाव ऊस वाढायला, यानं ऊस वाढणार नाही. तुम्हाला जर भाव चांगला द्यायचा असला तर तुम्ही न सांगता लोक ऊस लावणार आहे. आता गायकर साहेबांची तब्येत बरोबर नाही, मला काही कोणाला दुखवायचं नाही वैयक्तिक, मला काही कोणाचं घेणं नाही, आणि मला तर कोणचाच इलेक्शन लढवायचं काय काय डोक्यात नाही. कारण असं आहे, हा नाही नाही, आता गंमत अशी आहे का जालिंदर भाऊ, मी जिल्हा परिषद सदस्य झालो, मी कुठून रुपयाच गोळा केला नाही, आता परत कोटीनं रुपये कुठून आणायचे इलेक्शन लढवायला? एवढं सोपं आहे का ते? सगळ्याच सोंग करता येतं. जे आता पैसे गोळा करतील ते लढतील आमच्या इकडं.
हां, मग आता त्याच्यावर वेगळी बाईट देईन मी, त्याला वेगळा वेळ आहे माझ्याकडे, माझ्याकडे लय भांडवल आहे, त्याच्यावर आता मला बोलायचं नाही इथं, त्यांची सगळ्यांची जिरवील मी. आमच्या घरावर बोलणारे आहेत ना त्यांचं इतकं मला एक कळतंय तालुक्यात, अगोदर पिचड साहेब होते, 2 मिनटं, पिचड साहेब होते, गायकर, तुम्ही याच्या अगोदर लई नेते होते, आमच्यावर बोलायचं कुणीच हिंमत नाही केली, कारण हे सगळे खानदान होते. जो खानदान आहे ना तो खानदान आमच्या घरावर बोलायची त्याची हिंमतच नाही. म्हणजे बांडगुळं आहेत ना, बांडगुळ कळतं का तुम्हाला? आंब्याच्या झाडाला जास्त लागतं, ज्या झाडाला फळं येतात त्या फळं येणाऱ्या झाडाला बांडगुळ लागतं. पण एक लक्षात ठेवा, बांडगुळाला बुडू काही नसतं, शेंडाही नसतो, त्याचं आयुष्य पण कमी असतं. ते बांडगुळ दुसऱ्या परजीवी, दुसरे त्याच्यावर जगणारे असेच बोलतील आमच्यावर बोललो वाकडे तर, नाही तर आमच्यावर बोलायला जागाच नाही. आमच्या बापांनी आजोबांनी सप्ते घातले, आम्ही चांगल्या पद्धतीनं सरळ राजकारण केलं, आम्ही कुठं भ्रष्टाचार केला नाही, कुठं डाग लागून नाही दिला, त्याच्यामुळं आमच्या खानदान माणूस बोलू शकत नाही. आणि जे बोलणार आहे ते फोकट बाबूराव बाळगुळासारखे जगेल ते बोलू शकतात आमच्या. रामकृष्ण हरी. आता हे जे मी बोललो हे मला काय वैयक्तिक, यांचे वर सगळे माझे मित्र आहेत, त्यांच्यावर असं वैयक्तिक बोलणं हा अहवाल त्यांनी छापलं आहे म्हणून मी बोलायचा प्रयत्न केला. मी याच्यातून कोणाचं मन दुखावलं असेल, माझं काही कोणी वाकडं करणार नाही, पण तरी मी त्यांची माफी मागतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.